नमस्कार मित्रांनो, मी ॲडव्होकेट श्रीयश बडे. आपल्या बऱ्याच मेहनतीनंतर, विद्यार्थ्यांच्या आणि प्रयत्नानंतर डिपार्टमेंटल Excise सब इन्स्पेक्टरचा अभ्यासक्रम शेवटी आयोगाने पब्लिश केला आहे. याच्यामध्ये विविध स्तरावर सर्व विद्यार्थ्यांनी प्रयत्न केले आणि शेवटी लवकरच आता जाहिरात येण्याची अपेक्षित आहे. एखाद्या आठवड्यात MPSCची जाहिरात येईल आणि परीक्षा देखील एप्रिल किंवा जूनमध्ये होईल. शक्यता असं आहे की जूनमध्ये होईल, त्याबाबत आपण पाहू. आज आपण याच्यामध्ये आज आपल्या अभ्यासक्रम काय आहे त्यांनी दिलेला GS 1चा आणि विशेषतः कायद्याचा अभ्यासक्रम कसा आहे त्याबाबत चर्चा करणार आहोत याच्यामध्ये. आणि मग त्याच्या आपण जी बॅच घेणार आहोत त्याबाबत देखील पाहणार आहोत. मी ॲडव्होकेट जरी असेल तरी Exciseच्या 2017पासूनच्या कंटिन्युअस परीक्षांना Excise कायदे शिकवत आहे आणि आत्तापर्यंत 107 Excise सब इन्स्पेक्टर हे सर्व्हिसमध्ये सिलेक्ट झाले आहेत आपल्या बॅचचे आणि कार्यरत आहेत. त्यांची यादी देखील आपण पाहणार आहोत, जेणेकरून तुम्हाला त्यांना फोन करून त्यांचे संपर्क करून विचारू शकतात की त्या Excise कायद्यांची बॅच करून फायदा झाला का किंवा तुम्ही बॅच करावी का, याच्याबद्दल गायडन्स घेऊ शकतो. अभ्यासक्रम पाहणार आहेत आपण. नंतर ऑनलाईन बॅचचे स्वरूप काय आहे ते पाहणार आहोत. क्लासरूम बॅच राहील पुण्यात, ते क्लासरूम बॅच कशी राहील, काय होईल ते पाहणार आहोत. नंतर निवड झालेल्या विद्यार्थ्यांची यादी पाहणार आहोत आणि संपर्क शेवटी जर टेलिग्राम आणि फोन नंबर वगैरे. GSचा सिलेबस आहे. GS त्यांनी सामान्य ज्ञान, मराठी, इंग्रजी, बुद्धिमत्ता आणि कायदे दिलेत आणि मुख्य व गौण कायद्याचा एक पेपर 2 दिला आहे. हा पेपर 2, पेपर हे 2 असतील आपल्याला, एक 100 गुणांचे असतील दोन, एक आणि दुसरा पण 100 गुणाचा 1 तासात असेल. पेपर 1 आणि पेपर 2 1 तासांचे असतील. पेपर 2 मराठी व इंग्रजीमध्ये असेल. 1/4 निगेटिव्ह आहे त्याला 25%. हा GSचा सिलेबस आहे. आज आपण GS नाही, कायद्याच्या सिलेबसवर चर्चा करणार आहोत. GSच्या सिलेबसवर मी पुन्हा एकदा बॅच चालू असताना सांगेल की कोणते सोर्सेस GSला वापरायचे. यामध्ये महाराष्ट्र दारूबंदी अधिनियम आहे आणि व्हॉल्यूम 1 त्यांनी दिलेला आहे. व्हॉल्यूम म्हणजे मॅन्युअल 1. तर याच्यापूर्वी देखील जो Exciseला रेग्युलर MPSC घ्यायचे त्याला ही सिलेबस होता. फौजदारी कायदे हे त्यांनी पूर्णपणे नवीन ॲड केलेले आहेत. हे जे कायदे आहेत ते त्यामध्ये BNS, भारतीय न्यायसंहिता, भारतीय नागरिक सुरक्षा आणि भारतीय साक्ष अधिनियम हे आहेत आणि बऱ्यापैकी एक कलमासहित मेन्शन केलेले आहेत ते. नंतर इतर कायद्यामध्ये हा जो NDPS आणि जे आहेत ते मॅन्युअल 2 आणि 3चा भाग आहे. मॅन्युअल 2 मधला फक्त हा औषधी द्रव्य कायदा घेतला आहे, बाकी NDPS, poison act म्हणजे विषद्रव्य आणि अफू हे सगळे मॅन्युअल 3 मधला भाग आहे. आणि हा जो आहे हा याच्यामधला RTI RTS वेगळ्या परीक्षा अगोदरच्या होता, पण त्याच्यामध्ये हे जे 3 कायदे आहेत शेवटचे, नागरी सेवा, वर्तणूक, शिस्त, अपील आणि सर्व सेवेच्या सर्व, हा पूर्णपणे नवीन ॲड केला आहे, जो की रेग्युलर विद्यार्थ्यांसाठी MPSCसाठी नाही आहे. परंतु हा अभ्यासक्रम मंत्रालयीन पक्ष प्रमोशनसाठी परीक्षा असतात त्यांच्यासाठी याच्यावर अभ्यासक्रम होतो. याच्यामध्ये RTI, RTS आणि नागरी सेवा वगैरे असं हे ते भाग केलेत. इतर कायद्यांमध्ये हा एक भाग आणि हा एक भाग असे 2 भाग केलेत, क 1 आणि क 2 असं त्यांनी सिलेबसमध्ये मेन्शन केलेलं आहे.
आपण हा जो अभ्यासक्रम आहे तो जरा खोलात पाहू आपला कशा प्रकारे. आपली बॅच आपण 3 टप्प्यांमध्ये प्लॅन केली आहे. काही जरी झालं तरी परीक्षा कधी जरी असेल तरी किमान 2 महिने अगोदर आपली बॅच संपली पाहिजे. बॅच जर परीक्षा जर जूनमध्ये असेल तर अशी आपली एप्रिलमध्ये, फेब्रुवारी, मार्च, साधारणतः 2 महिने आपल्या बॅचला संपायला लागतील. 2 जानेवारी आणि फेब्रुवारी एंडिंगपर्यंत आपली बॅच संपेल. पण जर एप्रिलमध्ये असेल तर आपल्याला थोडीशी मिड फेबमध्ये बॅच संपावं लागेल. परीक्षा जर एप्रिलमध्ये असेल तर थोडीशी लवकर, म्हणजे तासांमध्ये वाढवायची. सध्या 7 ते 9 तर नंतर 6 ते 10पर्यंत आपण बॅच घेऊ. त्यात आपण 3 टप्पे केलेत. पहिल्या टप्प्यात आपण प्रमुख टीचिंग राहील, म्हणजे फौजदारी कायदे, इतर कायदे काय आहेत, NDPS कायदे, दारूबंदी कायदे, मॅन्युअल एक आपण घेणार. सगळ्यात अगोदर आपण फौजदारी कायद्याने सुरुवात करणार, नंतर मग प्रशासकीय कायदे जे होते नवीन ते घेणार, मग NDPS कायदे म्हणजे मॅन्युअल 3चा घटक आणि दारूबंदी अधिनियम आणि मॅन्युअल 1. नंतर दुसरा टप्पा जो आहे तो टेस्ट सिरीज घेणार आपण आणि नंतर त्या टेस्ट सिरीज सगळ्या खोलात राहील, त्या डिस्कशन राहतील आणि मग त्याच्यावर इम्प्रूव्हमेंट राहतील. 5 कमीत कमी पूर्ण अभ्यासक्रमावर रिव्हिजन राहतील. नंतर पाठांतराच्या रिव्हिजन राहतील, तुम्ही पाठांतर केलं झालंय का नाही, कसं झालंय, हे सगळं रिव्हिजन राहतील. डिस्कशन राहील की तुमच्या पाठांतराचं किंवा आपल्या क्लासरूममधलं डिस्कशन राहील की कशा प्रकारे केलं आहे तुम्ही, कसा तुमचे इश्यूज काय आहेत का, पाठांतराचं कुठे कमी जास्त होतं आहे का. आणि तिसरा टप्पा जो आहे हा परीक्षा होईपर्यंत राहील. पुणे, नागपूर आणि इतर काही ठराविक जिल्ह्यात जिथं विद्यार्थी ऑर्गनाईज होऊ शकतात अशा जागेवर आपले 2 दिवस लाईव्ह, 2 दिवस क्लासरूम रिव्हिजन्स होतील. म्हणजे समजा पुण्याला होतील, नागपूरला होईल, तिथं एखादा क्लास हॉल असेल, हॉलमध्ये आपण जे जे शक्य आहेत आजूबाजूच्या विद्यार्थ्यांना येणं, ते 2 दिवस शनिवार रविवार सुट्टीचे दिवस पाहून डिस्कशन होतील, रिव्हिजन्स होतील, काही इश्यूज असतील पाठांतराचे, कुठं अंडरस्टँडिंगच्या अडचणी असतील तर ते त्या देखील तिथं सॉल्व्ह करण्यात येतील. प्रमुख फौजदारी कायद्यामध्ये हे जे आहेत भारतीय न्याय संहिता, भारतीय नागरी सुरक्षा आणि भारतीय साक्ष अधिनियम हे घेण्यात येईल, ते भाग 1 मध्ये घेतले. आपण जो पहिला टप्पा आहे त्याचे आपण भाग पाहतोय. 3 टप्पे घेतलेत. पहिल्या टप्प्यामध्ये टीचिंग आहे, टीचिंगमध्ये पहिल्या भागात होता, दुसऱ्या भागात हे प्रशासकीय कायदे आहेत 5, तिसऱ्या भागात NDPS व इतर कायदे आहेत, त्याच्यामध्ये एकूण चार कायदे आहेत, हे 4 कायदे आहेत, 1 2 3 4. त्यानंतर भाग 4 व 5 मध्ये दारूबंदी अधिनियम आणि मॅन्युअल 1 हे सगळं हे राहील, जे की जुन्या सिलेबसला पहिल्यापासून हे मेन्शन आहेत. आपल्या आत्तापर्यंतच्या बॅचचा निकाल एक शॉर्टमध्ये पाहू. 2017ला आपले 48 विद्यार्थी सिलेक्ट झाले. 2018ला आणि 19ला 33 जागा होत्या आणि बॅचच्या विद्यार्थी खूप कमी होते, 9-9 ॲडमिशन होते, त्यातले 4 आणि 3 जण सिलेक्ट झाले. 2021ला 114ची जागा होती, ॲड होती, त्यामध्ये 47 विद्यार्थ्यांचं सिलेक्शन आहे. 2022ला 9 जागांसाठी जाहिरात होती, त्यातली 5 विद्यार्थ्यांचं सिलेक्शन आहे, त्यातील सलग महाराष्ट्रातले तिन्ही टॉपर्स आपल्या बॅचचे आहेत. टोटल 107 विद्यार्थ्यांचं Excise सब इन्स्पेक्टर म्हणून सिलेक्शन निवड झाली आहे. जे विद्यार्थी आहेत निवड झाले ते एकदा तुमच्या परिचय असतील तर तुम्ही अवश्य त्यांना संपर्क करा आणि बॅच लावण्यासंदर्भात किंवा कायद्याच्या मार्गदर्शनाबाबत त्यांच्याशी चर्चा करा. सगळी लिस्ट वाचणं शक्य नाही, पण विवेक धांडे, इथं धनाजी आहेत, बदादे आहेत, नागरगोजे, मेश्राम आहे, थोरात आहे, क्षीरसागर मला तर DYSP झालेत, पाटील स्वप्नील आहे, निकम निनादे, भोसले आहेत, पाटील मॅडम आहेत.
नंतर तोंडे सर आहेत, Bhagat sir, Praveen sir, Deshmukh sir, Waghmare sir, Vadkatte sir, Golekar sir, Khetade sir. नंतर 2018ला वामन सर आहेत, जगताप विनायक, बाबुळकर प्रिया मॅडम. 2019ला कदम स्वप्नील, बुटले सुरेंद्र, यरसटवाड योगेश आहेत, योगेश आता नागपूरला आहेत. नंतर ही जी 2022ला जी झाली 114ची, त्यामध्ये आनंद जावळे आहेत, अमोल घुगे, घरटे सर आहेत, Parikshit sir, Swaroop sir, Sushant sir, Sanjay Jadhav, Kasture sir, Sawant Abhishek, Praveen Wali sir आहेत. नंतर प्रतीक पडळकर, स्वप्नील शिंदे, बंबाले दादाभाऊ, नितीन गवई, निशिगंधा मॅडम, लक्ष्मण पवार, सुषमा काटकर, आता सगळ्यांचे नाव ना, निलेश पालवे सर, सचिन कोकाटे, निलेश पालवे एक सर्व्हिसमॅन बेस्ट स्टुडंट म्हणून त्यांना अवॉर्ड मिळाला आहे. आपले सगळे यांच्या पासिंग आउटच्या वेळेस मी गेलो होतो आणि सर्वांचा एक छान फोटो देखील आहे, तो ग्रुपवरही टाकलेला आहे. नंतर रवी फाटके, शिंदे वैभव आहेत, भारत गंगावणे, रायचंद गायकवाड, सुदर्शन बाळी. नंतर 2000 नंतर तिची परीक्षा झाली, त्यानंतर 2022ची, त्यामध्ये आपले जे स्टुडंट झालेत 9 जागांमध्ये 5 जण सिलेक्शन, त्यामध्ये माने देशमुख आहेत, अभिजित सूर्यवंशी आहेत, साळुंके अभिजित आहे, कुपटे आहेत, नंतर शर्मा आहेत, रविकांत शर्मा. लिस्ट वाचण्याचं कारण हे की तुम्ही त्यांच्याशी ॲटलिस्ट फोन करून बोलू शकता. आपली बॅच चालू होणार आहे शनिवार 11 जानेवारी 2025, म्हणजेच आज जो व्हिडिओ होईल अपलोड त्याच्या पुढच्या उद्यापासून. आणि सर्वांनी ज्यांनी जर बॅच ऑनलाईन राहील, लाईव्ह राहील, रेकॉर्डेड राहील, क्लासरूम बॅच राहील, जर समजा तुम्ही उशिरा बॅच जॉईन केली तर तुम्हाला ती रेकॉर्डेड बॅच पाहता येईल. सर्व ॲपमध्ये Android ॲप्लिकेशनची लिंक आहे तुम्हाला खाली डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये, तुम्ही तिथून जॉईन करू शकतात. ही batch recorded videos, live revision असतील. 13+ बॅचमध्ये शिकवण्याचा अनुभव आहे, पण मी ॲटलिस्ट कायदा 60+ वेळेस शिकवला आहे, 6 0 60, कारण प्रत्येक वेळेस माझा एक आपल्या आता 10 रिव्हिजन होणार, तर मी असं आपल्या बॅचच्या पण 10 ते 15 वेळेस कायदा शिकवणार आहे, त्याच्यामुळं त्याच्यात काही हेच नाही. संपर्कासाठी Excise लॉ आणि लॉ अकॅडमी पुणे आहे. माझं BSc झालं आहे, मी Bank PO म्हणून माझी निवड झाली होती. UPSC MPSCचे मी 7पेक्षा जास्त मुलाखती दिल्यात. न्यायाधीश पूर्व मुख्य परीक्षेचा अनुभव आहे. हे जाणीवपूर्वक सांगण्याचा उद्देश की आपले फौजदारी कायदे आहेत, न्यायाधीश परीक्षेला देखील फौजदारी कायदे आहेत, पूर्व परीक्षा आणि मुख्य परीक्षा. मी त्यांचे पूर्व परीक्षेचे देखील आहेत आणि लेखी परीक्षा फौजदारी कायदे लेखी देखील दिलेली आहे परीक्षा. डिपार्टमेंटल PSIला बॅचेस घेतलेल्या आहेत मी कायद्यांच्या, त्या सांगली SP office, Sambhajinagar, Pune देखील घेतलेल्या आहेत. त्यांच्या मायनर कायद्याच्या बॅचेसही घेतो आहे, सध्या चालू आहेत, आपल्या ॲपवर आहेत. तर या सर्व परीक्षांचा अनुभव असल्याने तुम्हाला हे सगळं कंपाईल एका जागेवर मिळणार आहे. अदरवाईज जर मार्केटमध्ये असेल तर Excise लॉ करणाऱ्यांना फौजदारी कायदे येत नाहीत आणि फौजदारी कायदे करणाऱ्यांना Excise लॉ येत नाहीत. तर इथं पेपर 2 100 मार्काचा आहे, 100पैकी 100 मार्क मिळण्याची तुम्हाला माझ्याकडून ॲश्युरिटी आपण खात्री आहे, कारण आत्तापर्यंत 40पैकी 40 मार्क Excise कायद्याला रेग्युलरवाल्यांना खूप जणांना मिळाले आहेत आणि त्याच्यामुळे आपल्या बॅचचे सिलेक्शन खूप जास्त आणि एकदम डिसायडिंग फॅक्टर ठरले.
अँड्रॉइड ॲप्लिकेशन डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये तुम्ही अँड्रॉइड ॲपमधून डाउनलोड करा. टेलिग्रामची लिंक आहे ती पण आहे. Okay, thank you.